Solapur जिल्ह्यापुरती विद्यापीठ झालं ज्यावेळेला शिवाजी विद्यापीठातून Solapur वेगळं झालं. अशी छोटी छोटी विद्यापीठ येण्याचा फायदा कसा असतो की Solapur विद्यापीठाने 2 वर्षापूर्वी त्या जिल्ह्यामधल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हणजे प्रामुख्याने हॉस्पिटल्समध्ये काम करणाऱ्या सगळ्या डॉक्टर्सने आणि मॅनेजमेंटने विद्यापीठाला असा आग्रह धरला की कर्नाटक आणि आंध्राच्या बॉर्डरवर Solapur असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पेशंट येऊन मेडिकल हब Solapur होत चालला, मोठमोठे हॉस्पिटल होत चालली, पण तेवढी आणि not only Solapur तर ती पंढरपूर, बार्शी सगळ्या ठिकाणी होत चालली. तर आम्हाला यासाठी आवश्यक असणारं कौशल्य असणारं मनुष्यबळ द्या. म्हणजे एक्सरे मशीन वापरणं माहितीच नाही कोणाला, एक्सरे मशीन रिपेअर करणं, ECG वगैरे. आणि आपल्याला आनंद होईल की त्यांनी 36 प्रकारचे छोटे छोटे कोर्सेस 3 महिने, 6 महिने, 9 महिन्याचे डेव्हलप केले आणि त्याच्यातून फार मोठा, मी आता एक्झॅक्ट फिगर सांगता येणार नाही, पण 4-4.5 हजारपेक्षा जास्त तरुणांचा वर्ग प्रशिक्षित झाला आणि त्यांना नोकऱ्या मिळाल्या. आता या सेंटर ऑफ एक्सलन्सची कल्पना तीच आहे, म्हणून त्याचं मी जरा सुमोटो तुम्ही न विचारता उत्तर दिलं, कारण ही फार मोठी आवश्यकता आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा हा आग्रह धरलेला आहे की आता सगळ्या टेक्निकल एज्युकेशन ज्या देणाऱ्या संस्था आहेत त्यांनी आठवड्यातून काही तास हे प्रत्यक्ष इंडस्ट्रीमध्ये प्रशिक्षण दिलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याच्या इंडस्ट्रीने त्या जिल्ह्याच्या पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग ITI बरोबर मीटिंग करून दर जानेवारीला जूनमध्ये नवीन नवीन कोर्सेस डेव्हलप केले पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. आता ही जी योजना यांनी मांडली ती एकूण 10 लाख तरुण तरुणींसाठी आहे. Maharashtra मध्ये प्रामुख्याने 12वी झालेले, 12वीच्या पुढचे, आता एक प्रस्ताव असा आला की 10वी पण त्या जोडा, कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये काल विषय आला, तर मग 10वीचा निर्णय झाला तर 10वी पण होईल, पण 12वी, ITI, polytechnic, engineering झालेले जे आहेत त्यांना 6 महिन्याचं ट्रेनिंग पण मिळेल आणि त्याच्याबरोबर त्यांना मानधन पण मिळेल. हे मानधन किती आहे तर 12वी पास युवकांना प्रतिमाह 6,000, <clears throat> ITI आणि पदविका म्हणजे ITIचा सर्टिफिकेट कोर्स आणि प्रामुख्याने पॉलिटेक्निक डिप्लोमा यांना 8,000, पदवीधर आणि पदव्युत्तर यांना 10,000. <clears throat> हा 6 महिन्याचा जॉब नाही आहे, पण अप्रेंटिसशिप पण नाही आहे. अप्रेंटिसशिप नावाचा ऍक्ट आहे, त्या अंतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळ्यांना काम मिळतं, पण त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट त्याला मिळणाऱ्या स्टायपंडमध्ये कॉन्ट्रीब्युट करते, सेंट्रल गव्हर्नमेंट कॉन्ट्रीब्युट करणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कौशल्य विकासाचं डिपार्टमेंट हे कॉर्डिनेट करणार, त्यांच्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायला लागणार, त्यांचं त्या जिल्ह्यातलं जे नेटवर्क आहे त्यांनी त्या जिल्ह्यामध्येच त्यांना हे 6 महिन्याचे जॉब्स देतात. हा एका अर्थाने ट्रेनिंग पण आहे आणि जॉब पण आहे. अधिक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, पतसंस्था, बँका, प्रायव्हेट प्रॅक्टिस करणारे चार्टर्ड अकाउंटंट, लॉ फर्म अशी मोठी यादी झाली आहे. आणि मग हळूहळू इंडस्ट्री पण आर्ट्स सायन्स कॉमर्सवाला इंडस्ट्रीत काय पाठवणार, तर त्यांना आता कॉमर्सवाला आहे त्याला एखाद्या CAकडे पाठवावं लागेल, एखाद्या शेअर ब्रोकरकडे पाठवावं लागेल. हे मोठं कॉम्बिनेशन हे कौशल्य विकासने करून या सगळ्यांना जॉब त्यांच्याकडे द्यायचा, त्याचं मानधन म्हणू, स्टायपंड म्हणून आपण द्यायचं. त्यांनी फक्त त्यांचं रोजची हजेरी घेणं, महिन्यातून एकदा रिपोर्ट देणं की यांनी महिनाभर चांगलं काम केलं. आता यातल्या 50,000 जणांना, त्या त्या जिल्ह्यात रिक्वायरमेंटप्रमाणे सरकारी योजनाची माहिती आहे, तर का आवश्यकता आहे? मला असं वाटतं की तुम्ही आणि आम्ही लोकप्रतिनिधी अनुभवतो, सरकारच्या योजना बऱ्याचशा 10-15% सुद्धा जास्त युटिलाइज होत नाहीत, उपयोगात आणल्या जात नाहीत. याचं कारण डॉक्युमेंटची मोठी यादी असते, माहिती नसते आणि त्यामुळे 50,000 तरुण तरुणींना केंद्राच्या आणि राज्याच्या योजनांच्या माहिती देण्यासाठी योजना दूत म्हटलं जाईल. तेही उरलेल्या 9.5 लाखासारखेच सरकारचे म्हणण्यापेक्षा एका वेगळ्या योजनेचे एम्प्लॉईज असतील, पण त्यांना बाकीच्यांना काम दिलं बँकेत, पतसंस्थेत, त्यांना काम दिलं फील्डवर जाऊन लोकांना योजना सांगा. आता वर्षातून 3 गॅस सिलेंडर देणार आहेत, खाली कन्फ्युजनच आहे. किंवा मी परवा Solapur ला गेलो आणि ई सेवा केंद्रावर गेलो होतो, खूप म्हणून गर्दी होती, पण डॉक्युमेंट्स काय लागतात माहीत नाही. मग आता आपण त्यातही आपल्याला खूप आनंद होईल की अंगणवाडी सेविकांना एका महिलेचा फॉर्म भरण्यात तिने मदत केली की 50 रुपये देणार. काल डिमांड अशी आली की आशा वर्करना पण द्या, आणि ती पण मंत्रिमंडळ बैठकीत मान्य झाली. तर आता हे 50 रुपये म्हणजेच हे 6,000 रुपये.
दादा, हे Maharashtra त सगळीकडे का फक्त Solapur ला?
Solapur वेगळे राज्य नाही झालं. नाही, मी Solapur आत ई सेवा केंद्रात गेलो, गर्दी हो म्हणून पाहिली आणि मग लक्षात आलं की यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. तर त्यात ऑलरेडी पहिल्या GR मध्ये अंगणवाडी होती, काल बहुतेक आशा वर्कर जोडतील असं माझं मत आहे, कारण मागणी अशी आली की आशा वर्कर पण जोडा. तर त्यांना जे काम आहे ते ज्या योजना दूतांना आहे, त्यांना काय काम आहे, ते एका महिलेला भेटणे, तिची डॉक्युमेंट पूर्ण करून घेणे आणि त्याला ई सेवा केंद्रात आणणे, कारण ई सेवा केंद्रातूनच ते अपलोड करायला लागेल. तर त्या प्रत्येकीला तिने आणल्यानंतर तिच्या नावाने 50 रुपये जमा होणार. तर हीच त्यातली कल्पना आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये त्या जिल्ह्याच्या पोर्टलवर नोंदणी आहे, छाननी आहे, प्रामुख्याने काम इंडस्ट्रीमध्ये आहे, त्यातल्या काही जणांना योजना.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.